शेतकरी बांधवांनो, आता कोळपणी खुरपणी डवरण्याची चिंता सोडा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी बनवले आहे आपल्यासाठी खास तीन पासवाले इंजिनवर चालणारे कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र. तर शेतकरी बंधूंनो, या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही अ, कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणीचे कामं या ठिकाणी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारे हे आधुनिक कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी बनवले आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमची जी काही साईज असेल त्याच्यामध्ये तुम्हाला अ, नऊ इंच असेल, बारा, पंधरा, अठरा, चोवीस, तीस अशा वेगवेगळ्या साईजमध्ये जे काही आपली पिकं असतील त्याच्यामध्ये तुम्ही पाठीमागच्या पासा किंवा अ, जे अखंड पासा आपण देतो ती ॲडजस्ट करून तुम्ही कोळपणी खुरपणी डवरणीचे काम या ठिकाणी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, अ, तुमच्या सोयाबीनमध्ये याला दोन किंवा तीन पासा लावून तुम्ही कोळपणी करू शकता. तसेच कपाशी.